ह्या कवड्या आपण 5 देतो, तर ह्या 5 कवड्या आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आता हे मी तुम्हाला सांगतेय म्हणून काही बोलत नाहीये, पण तुम्ही जेव्हा ही सेवा करता तेव्हा तुम्हाला लक्ष्मीचा मंत्र किंवा श्रीम श्रीम ओम श्रीम नमः असं तुम्हाला म्हणत राहायचं आहे. ठीक आहे, हे घालून झाले की परत तुम्हाला ह्यामधली कुठलीही वस्तू घेऊ शकता, पण साहित्य आधी घालायचे, कधीही साहित्य आधी घालायचे. बघा 5 कमळगट्टा बीज हे तुम्हाला ह्यामध्ये घालायचे. परत तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहे ते ह्यामध्ये अर्पण करायचे आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला लेअर बाय लेअर एकानंतर एक तुम्हाला ते घालायचे आहे. त्यानंतर आता माझ्याकडे आहे, मी तुम्हाला पॅकेटनुसार का दाखवतेय का तर आपण साहित्य असं देतो, साहित्याची तयारी तुम्ही करून ठेवू शकता. हे झाले गोमती चक्र, हे सुद्धा ह्यामध्ये घालणार आहोत. आणि आपण इथे जे आहे तांदूळ ह्यामध्ये, त्याला अक्षता म्हणतो आपण, ते ह्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आता बघा गुंजा, आता तुम्ही बघू शकता हा लाल रंगाचा गुंजा आहे.